ए, गोळ झालं पाहिजे.
हो ए ए
ए, ही काय रे, काय हे?
अंगावर घेऊन या, अंगावर.
हा तुझ्या बापाने केलं अंगावर घेऊन. अरे बाबा या झोपून डान्स आहे नागिन, नागिन डान्स आहे.
म्हणजे
हा तुझी बाई हगली
दहामीन झोपली नाही
बघ आता. अरे बाई हरली म्हणलं मी
का?
मग काय आपली बोली काय झाली? आमचा बाबा जसं करीत तसं तुझ्या बाईने केलं पाहिजे.
आधी ऐकून घे, हारायचा कसा संबंध येत नाही.
हा
तू काय मला नागिन डान्स आहे, नागिन कशी असती त्यांना म्हणाव असं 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 करा ना म्हणाव असं.
हा कशी? हा तुझ्या बापाच कसं असं असं.
काय झालं बरं?
अरे दादा तुला काय कळत?
काय झालं?
आमच्या बाबाचं कसं फावून गदा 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 करते.
थांब थांब थांब.
ए ए झोप तिथे येऊ नाही.
ठेव ऐकू मी नाही.
शर्माचा बाजार का बुडवलाय?
सोन्या. ए
ए
हा, आम्ही सुद्धा चेक करणार.
हा हा
हा तुझं नाही ठरवीन. चल सोन्या.
चेक करू का?
ते कर.
हा चेक कर, चेक कर. हो हा हा स्टेटस्कोप हा.
I I I I I I I I
बाबाचं कसं गदा गदा हलत आहे
मला कोणाच्या बी आईची शपथ घ्यायला लावू. खरं खरं हसतोय.
बघ आता. हे घ्यायचे घे शपथ.
नको बाबा, जाऊ दे, ते आज पार्टीचा मालक आहे बाबा.
हा
सोन्या इतका कसा उडतोय.
उडतोय.
अरे येड्या, उडत नाही बी असा हलतोय. आता
अरे त्याला हलत आहे हलत आहे.
त्या बाबाचं चेक केलं, आता त्या बायचं चेक करून जायचं.
चेक केलं, हिचं करू काय चेक?
हा चेक कर.
मला हो मला लावलं.
लय हसू नको, तोंड हाणीन.
ए लय लय प्रेमाला आलाय ते आता.
हा
मला लय भारी वाटतंय.
जा तुला आलाय. ए काय झाले आता माहिती का?
काय झालं?
आता ह्या प्रेमामध्ये आलाय तिच्या, त्याला भेटतोय चान्स, त्याच्यामुळे ते आज हा
नाही, बघू बघू आपण, बघू बघू. हो किथं चान्स खाली आहे, हो किथं. हे
ए
माझ्याकडे रागात बघती.
हे तसं काय बघू नको, प्रेमाने.
हा असं
ए चल. हा काय र?
बाबाचं हल्लय
हा
बाबाच हल्लय.
आणि बाईचं काय अजून मला कळा नाही.
का बरं?
अजून एकदा नीट बघ.
हा एक बार एक बार चेक कर.
वाजवा, तालात वाजवा.
काय झालं?
अरे माझं काय सरकारी फाउंडेशन वाटलं काय? तू माझ्या कमरेवर हात ठेवला तसं त्या बाईच्या ठेव.
ए तिथं तीनशे साठची डीपी आहे बाबा.
ए थांब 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 थांब, मला थोडासा फॉल्ट कळला बरं का, थोडासा.
काय?
बायचे कंबर का उड्या मारीत नाही?
हा ह्या बायात नाही त्याच्यामुळे ह्याला माहिती.
थोडी तरी गावात इज्जत ठेव, थोडी तरी.
ह्याला माहिती कसं कळलं लगेच?
फक्त पॉइंट सांगतो.
हा हा या बाईचं का कमर हलत नाही?
या बायचं कंबर का हालत नाही बरं? सांग का, वाजू नका रे कोणी.
हा
हे अक्षया, अक्षय साऊंड सर्व्हिस
मोरवटकर.
मोरवटकर, त्यांचे पिन खावा तुम्ही तिथे लाईटीची थोडी.
ए, नालायका, हो मागं.
मला वाटलं काहीतरी
शाना खायला येड उठलं स्वतःत मुतलं, तुला माहिती का?
काय.
ह्याला काय कळतं? मला बोलवायचं
अरे मला काय माहिती, मला वाटलं शहाणा माणूस आहे.
कशाला त्याला लागा तो? मला माहिती ना.
हा तुला माहिती.
तुला माहिती का दादा, शबाबाचं फाउंडेशन किती गादा गादा हलतंय आणि बाईचं हल्लेलं दिसत नाही, हलत नाही म्हणता का?
हो किती हल्लं? बरोबर, बाईचं हल्लं नाही.
ह्या बाबाने घातली पेंट म्हणून ह्याचं गादा गादा हलतंय दिसून येते.
या बाबाने घातली पॅन्ट, ह्याचं दिसून येत
आणि बाईनी घातली साडी, तिचा आतल्या आत बारीक हलतंय.
बाई. हा आतल्या आत हलत
हा
बाईच्या आत हलतंय.
हा
मी बघू का?
ए.
माग तवा कसं झालं पाहिजे? गुळून. हे. थांबा, तुम्ही जरा अंतर सोडाल ना का? एवढं का चिटकत आहे?
जाधव बॅस कसा झाला पाहिजे?
अय, जरा अंतर ठेवून र, माझ्या पोटात कस तरी होतंय.
जात्याला जात घासलं पाहिजे.
घासून. हा.
त्या सरकारने आय घाललेले काय इष्टीवर होय?
जाधव जात पॅक झालं,
काय झालं म्हणला?
जात पॅक.